साताऱ्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, भाजपाविरोधात लढा शशिकांत शिंदे. भाजपकडून सर्व पक्ष संपवण्याचे काम सुरू आहे, त्यामुळे आम्ही भाजपाविरोधात एकत्र आलो आहोत, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केले. सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या असून बहुतांश ठिकाणी घड्याळ या चिन्हावर, तर जिथे शक्य असेल तिथे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवली जाणार असल्याची माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
नेमकी कशा पद्धतीची तुमची आता जी रणनीती ठरलेली आहे, कशी युतीच्या बाबत काय सांगाल?
सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही घड्याळ आणि तुतारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणे आम्ही लढतो आहोत. ज्या ठिकाणी पूर्णपणाने घड्याळ लढवायची, जिथे आवश्यकता वाटेल तिथं तुतारी निवडणूक लढवायची, अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. बहुतेक ठिकाणी एकमताने आपण चांगल्या प्रकारच्या उमेदवार उभे केलेले आहेत आणि मला वाटतं की चांगले उमेदवारांनी चांगली लढत या सातारा जिल्ह्यामध्ये निश्चित पाहायला मिळेल. सातारा जिल्हा हा पवार साहेबांचा, चव्हाण साहेबांचा आणि एक पुरोगामी विचाराचा जिल्हा म्हणून परत एकदा या जिल्हा परिषद पंचायत समितीला दाखवून देण्याचा आम्ही सर्व एकत्रितपणे प्रयत्न करतो.
साहेब, महायुतीमधील शिवसेना पक्ष देखील याची एक बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झाली होती, याबाबत देखील कशा पद्धतीचं आहे नियोजन?
बरोबर आहे की या संदर्भामध्ये पालकमंत्री त्या राज्याचे नेते शंभूराजे देसाई यांची मकरंद पाटील ते चिरंजीव नितीन पाटील यांची माझी सुद्धा एक चर्चा झाली होती. त्या चर्चेमध्ये साधारणतः जिथे शक्य आहे, जसे दावलीमध्ये आम्ही काही ठिकाणी केलेलं आहे, काही ठिकाणी जिथं आहे आवश्यकता तिथं एकत्रितपणे आघाडी करायची, अशा प्रकारची चर्चा झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Satara.